जळगाव येथील विमानतळाच्या विस्तारासाठी 5.20 हेक्टर क्षेत्र विमानतळ प्राधिकरणाकडे हस्तांतरित करण्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिली असून त्यामुळे या भूसंपादनातून विमानतळाचा विकास साधला जाणार आहे. राज्य शासनाने ही मान्यता दिली असून या संदर्भातली माहिती आज दिनांक 1 मार्च रोजी दुपारी 2 वाजता माध्यमांना प्राप्त झाली आहे. विमानतळाच्या विकासासाठी 250 हेक्टर क्षेत्र संपादन करण्यास राज्य शासनाने यापूर्वीच मान्यता दिली होती. मात्र विमानतळ विकास कंपनीने 267.69 हेक्टर आर क्षेत्र संपादित केले होते. त्यामुळे 15.59 हेक्टर आर अतिरिक्त क्षेत्र संपादन केल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे राज्य शासनाने अतिरिक्त संपादनास सुधारित मान्यता दिली असून तसेच कंपनीने जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून 5.20 हेक्टर क्षेत्र संपादन करण्यासाठी प्रस्ताव सादर केला होता. त्या प्रस्तावाला देखील राज्य शासनाने मान्यता दिली असून त्यामुळे पुढील कामे होऊ शकणार आहे. 660 एकर क्षेत्रात जळगाव विमानतळ विस्तारलेले असून सध्या असलेली धावपट्टी 1700 मीटर लांबीची आहे. आता या धावपट्टीची लांबी 2500 मीटर केली जाणार आहे. भूसंपादनात विमानतळाचा विकास हा साधला जाणार आहे.